इथं पोटात कावळं वरडा लागलं, पण स्वयंपाक काय व्हायना. गॅसवरचं काय शेजाचं नाव घेणार, चपात्या काय व्हायना, वाईट टोपलं सगळं मोकळं जाईत, पण आमच्या पूजाचं काय व्हायना.
असू द्या, इथं गरम व्हायला लागले मरणाचं, त्याचं काय नाही.
वारं घालव तुला.
घाला की, लय बरं होईल. हम्म हाताने तुमचा हात काय वारं लागणार त्याचं.
लागते हातानं वारं?
हा हा, त्याची टोपली टोपली घ्यावं तसं कुठं.
नाही लागत. उरका आधी जेव घाला आणि मग बघा.
हा हा.
नुसतं कारण सांगायला मोकळी लगेच, पण उरकाव करावं तसलं काय नाही.
हम्म.
बारा बारा चपात्या पाच मिनिटात केल्या तरी इथं थांबायला लागतंय का तुला?
हा हा, पाच मिनिटात चपात्या होत्या आता. हुशार आहे लय.
आता ही किती गॅसची शेगडी? तीन तीन तवे ठेवले तरी एका टायमात किती चपाती होणार आहे? तीन.
तीन तवे आणि ती करपून जाऊ द्या, इकडचं बघू तर इकडं. तीन तवे ठेवा. करा अजून दोन लग्न, टायमिंग वर भेटते जेवायला.
माझी तयारी बाबा, तसं काय नाही. आहे का मान्यता तुमच्याकडं? एकीमेकाच्या उपसत चला सकाळ संध्याकाळ.
हा हा, तेवढंच काय आता मला धीरे चालू.
मग
वेळ लागले का आम्हाला?
उरका भरा भरा भरा. काय मिरच्याची भाजी करायला ठेवली का मिरच्या पलीकडं?
ते तुम्हाला खाऊ घालायचं आता.
हा खाऊ घाला आम्हालाच.
म्हणताय की भाजी तिखट होणार म्हणून, आता एवढ्या अख्ख्या सगळ्या मिरच्या तुम्हाला खाऊ घालायच्या.
तिखट तिखट टाकून करते, मिरच्या टाकून नाही.
आता मिरच्या टाकूनच करायचंय, त्याशिवाय तुम्हाला तिखट लागत नाही. कळलं का?
एका चपातीला एक तास लागा लागला, ही टोपला अजून मोकळंच आहे.
हा हा, एक तास दोन तास.
मग काय भरा भरा उरकाव कराव चपात्या.
हो जा बरं तुम्ही उठून, मग किरकिर करू नका माणसाच्या.
कोणी किरकिर केली तुला आता?
तुम्ही कोण मग किरकिर केला म्हणून सुधरत नसते बाबा, सांगा लागले मग तर अजून लय हळू करून मग बसा उपाशी.
कधी केली? बघितले का
काय बघितली का
किरकिर केलेली?
मग?
कुठे दिसते, कुठे दिसते किरकिरी?
काय चालूच आहे, आवरा भरा भरा नावरा भरा भरा म्हणून.
पाच मिनिटाच्या आत चपाती झाली तर बरं आहे, नाही तर आज उपाशी झोपणार आहे असं, जेवणार पण नाही.
झोपा नका जेवू.
परत ना चपात्या राहिल्या म्हणून नका तुमच्या नावच्या,
सकाळी तुकडे करून चालेल.
तुकडं पण खाणार नाही,
हा
बाहेर जाऊन खाणार.
जा खाऊ उठा.
काय होईना तुमचं म्हणल्यावर मग काय करायचं आता? करा उरकाव भरा भरा तसलं काय नाही.
तर लय हळू करणार आहे, जा बसा तसं ओरडत.
दोन तासाला एक चपाती लाटणार.
तासान लाटा ना दोन तासान लाटा. तर मित्रांनो बघा किती आहे गरीब माणूस असले किती अन्याय होतोय बघितलं का?
लय गरीब आहे.
मग तर मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.